लाडकी बहीण योजना ही महायुतीची खूप महत्त्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला, कारण अजित पवार असं म्हणतायत की ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की 20 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं 5 हप्ते दिले, 6वाही हप्ता जाईल, 7वाही जाईल, 8वा जाईल. मला विचारलं की तुम्ही 2100 रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की 1 एप्रिलपासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो, हा माझा निर्णय नाही आहे. म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे, अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
विरोधक आता टीका करू लागले आहेत की आता ही फसवणूक.
विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा.
तर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्ही आत्ताच माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या तोंडातून तुमचे कन्फ्युजन बऱ्यापैकी दूर झाले आहे. तरी पण बऱ्याच जणांचे अजूनही कमेंट्सच्या माध्यमातून बरेच प्रश्न आहेत की लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुरू होणार आहेत का, किंवा लाडकी बहीण योजनेचा इथून पुढचा 5 हप्ते मिळाले आहेत, 6वा हप्ता किती रुपयाचा येणार, 1500 की 2100 रुपयाचा, तो कधी येणार आणि तो हप्ता किती येणार आहे. कारण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जो सरकारने निर्णय घेतला होता, परंतु सरकारच्या तिजोरीवर आता बराच भार आलेला आहे. त्यामुळे सरकार याबाबत काही निर्णय घेणार आहे का, निर्णय घेणारच आहे. त्यामधून काही महिला या वगळल्या जाणार आहेत, त्या महिला कोणत्या असणार आहेत, याच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम्ही आता माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या तोंडातून लाडकी बहीण संदर्भात थोडक्यात ऐकलंच आहे, परंतु बरेच अनेक प्रश्न आहेत, त्याची सर्व उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. अफवांना बळी पडू नका. बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की या जिल्ह्यामध्ये पैसे आले, या महिलांना आले, परंतु असे काहीही झालेले नाही. तर आपण हे सर्व कन्फ्युजन आजच्या व्हिडिओमधून तुमचे दूर करणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर अजूनही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आता तुम्ही सुधीर मुनगंटीवार यांच्या तोंडातून ऐकलं की लाडकी बहीण योजनेबद्दल संदर्भात महिलांच्या अफवा पसरत आहेत, महिलांना कन्फ्युजन वाढलं आहे, हे तुम्ही ऐकलंच आहे, त्यांनीही तुम्हाला आन्सर दिला आहे. परंतु आता आपण पाहूयात की लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपयेचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही. तर लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे, परंतु त्याला एक ठराविक वेळ आहे. तर ती वेळ कोणती आहे ते पुढे आपण व्हिडिओमधून पाहणारच आहोत. परंतु हा हप्ता टाकण्यामागे न टाकण्यामागे कारण कोणतं आहे, तर सरकारच्या तिजोरीवर आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचा 55,000 कोटीचा भार आलेला आहे आणि सगळ्या महिलांच्या योजना मिळून जवळजवळ 90,000 कोटी रुपयांचा भार आलेला आहे. सो हे सरकारना त्याचा जेम बसवणे हे खूप अवघड झाले आहे. त्यामुळे हा हप्ता नक्की किती येणार या संदर्भात अजूनही फिक्स झाले नाही. 2100 रुपये येणार असे माननीय एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे, तो येणारच, परंतु सहावा हप्ता हा किती येणार हे मात्र सांगितलं नाही. सहावा हप्ता हा तुम्हाला 1500 रुपयेच दिला जाणार आहे, कारण जो 2100 रुपयाचा हप्ता आहे तो 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला अर्थसंकल्पीय बजेट जेव्हा जाहीर होते तेव्हापासून तुम्हाला तो 2100 रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे. अर्थसंकल्पीय बजेटमध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे आणि या नवीन सरकारच्या स्थापनेनंतर तेव्हा जे अर्थसंकल्पीय बजेट तुमचं राज्याचं आपल्या जे जाहीर केलं जाणार आहे, या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे 2100 रुपये मिळणार आहेत या 2100 रुपयाची घोषणा त्यावेळी केली जाणार आहे. तोपर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत. तुम्हाला सहावा हप्ता हा 1500 रुपयेच मिळणार आहे. अजून कोणत्याही जिल्ह्यामध्ये सहावा हप्ता हा जमा केलेला नाही, कोणत्याही बहिणींना सहावा हप्ता जमा केलेला नाही, अजून सरकार स्थापनच झालेलं नाही, त्यामुळे सहावा हप्ता हा कोणत्याही बहिणींना जमा केला नाही. बऱ्याच अफवा आहेत, सहावा हप्ता या 10 जिल्ह्यांमध्ये झाला, या 12 जिल्ह्यांमध्ये झाला, परंतु सहावा हप्ता अजून कोणत्याही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. हा हप्ता कधी जमा होणार, तर सरकारचा शपथविधी 5 डिसेंबरला संध्याकाळी 5 वाजल्यापासून चालू होत आहे आणि हा शपथविधी झाल्यानंतर मगच तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा केला जाणार आहे. हा सहावा हप्ता 1500 रुपयाचा जमा केला जाणार आहे. 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, तर 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जेव्हा महाराष्ट्र सरकारचे अर्थसंकल्पीय बजेट जाहीर होणार आहे, या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी किती पैसे द्यायचे, किती पैशांचा कितीचा हप्ता द्यायचा आणि कोणत्या महिलांना द्यायचा हे मात्र जाहीर होणार आहे. आता बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत की कोणत्या महिलांना इथून पुढचे पैसे मिळणार आहेत, बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत. तर त्यामध्ये 3 अटी घालण्यात आलेल्या आहेत की त्या अटी जर तुमच्याकडे नसतील, म्हणजे बऱ्याच महिलांनी GRमध्ये सुद्धा सांगूनही महिलांनी फॉर्म भरले होते, बऱ्याच महिलांना पैसेसुद्धा आले, परंतु इथून पुढे कसून चौकशी होणार आहे आणि त्यातून बऱ्याच महिला या वगळल्या जाणार आहेत, कारण सरकारच्या तिजोरीवर मोठा भार आलेला आहे. त्यामुळे सरकार पुन्हा एकदा अर्जाची छाननी करून व्यवस्थित चौकशी करून स्क्रुटिनीच्या माध्यमातून या अर्जाची छाननी केली जाणार आहे. त्यामुळे यामधून बऱ्याच महिला जवळजवळ 30 ते 40% महिला यातून वगळल्या जाणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत फॉर्म भरलेले आणि पैसे मिळालेल्या 30 ते 40% महिला वगळल्या जाणार आहेत. तर या महिला कोणत्या असणार आहेत? तर त्यातील पहिली अट आहे ज्या महिला आयकरदात्या आहेत, म्हणजेच ज्या महिला टॅक्स भरतात, ज्या महिला कर भरतात, ज्या महिलांची I return file आहे, अशा सर्व महिला यामधून वगळल्या जाणार आहेत. अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत. त्यातील दुसरी आणि महत्त्वाची अट आहे, यामध्ये ज्या याआधीसुद्धा GRमध्ये सांगण्यात आली होती, परंतु तरीही महिलांनी फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, परंतु त्यावेळी सरकारकडून थोडीशी इकडं तिकडं झालं असेल आणि तुम्हाला पैसे आले असतील, परंतु आता कडक नियमानुसार सरकारच्या फायद्यासाठी सरकार त्यांच्या तिजोरीवर भार येत आहे, त्यामुळे अर्जाची छाननी ही कडक पद्धतीने स्क्रुटिनीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्यातून महिला या वगळल्या जाणार आहेत. आणि त्यातील दुसरा आणि कडक नियम आहे तो म्हणजे तुम्ही जर सरकारच्या याआधी 1,500पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. फॉर एक्झाम्पल, संजय गांधी निराधार योजना. आता तर स्पष्टपणे तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्मची लिंक आहे, वेबसाईट आहे, तेथे जाऊन तुम्ही ओपन करा. तेथे तुम्हाला एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून तुम्हाला तिथे एक ऑप्शन येत आहे. तुमचा जो फॉर्मचा स्टेटस आहे तिथे एक ऑप्शन ॲड करण्यात आलेला आहे की संजय गांधी निराधार योजना. संजय गांधी निराधार योजनेच्या पुढे यस ऑर नो असे ऑप्शन दिले आहेत. तुमचा ज्यावेळी यस ऑप्शन येत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे येत आहेत ते बंद होणार आहेत. इथून पुढे त्याचा हप्ता हा मिळणार नाही. आणि तुमच्या जर स्टेटसच्या पुढे संजय गांधी निराधार योजनेच्या खाली जर तुमचं नो येत असेल तर तुम्हाला इथून पुढचे सर्व हप्ते लाडकी बहीण योजनेचे हे मिळणार आहेत. बऱ्याच महिलांचे असे झाले आहे की लाडकी बहीण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत नसूनही यस आलेले आहे, परंतु काळजी करू नका, सरकार याचीही कडक पद्धतीने छाननी करणार आहे. सर्व छाननी करूनच मगच तुम्हाला इथून पुढचे हप्ते हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे सहावा हप्ता अजूनही कोणाला जमा झालेला नाही. उगाच अफवा उठवल्या आहेत, अफवांच्या बळी पडू नका. तुम्हाला सहावा हप्ता हा 5 डिसेंबर नंतरच भेटणार आहे, कारण नवीन सरकार स्थापन होत आहे आणि हे सरकार हे महायुतीचंच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ तर मिळणारच आहे. तुम्ही आता थोडक्यात सुधीर मुनगंटीवार यांच्या तोंडातून ऐकलंच आहे. मी सुद्धा तुमचे बरेच कन्फ्युजन हे दूर केले आहेत. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्सच्या माध्यमातून नक्की विचारा. नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर बनवू. भेटूयात पुढच्या एका अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.